नमस्कार मित्र हो, Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी अतिशय सुंदर मराठी भाषण. आले किती गेले किती, आले किती गेले किती, उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. सर्वप्रथम रयतेचा राजा, आदर्श शासनकर्ता आणि मराठा साम्राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग तसेच येथे उपस्थित सर्व शिवभक्त रसिक हो. अवघ्या मुठभर मावळ्यांना सोबत घेऊन ज्यांनी आभाळभर शौर्य गाजवले असे राजे छत्रपती शिवाजी महाराज. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजामाता आणि वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले असे होते. माता जिजाऊंनी शिवबांवर उत्तम संस्कार केले. शिवबांचे व्यक्तिमत्व आदर्श घडवले. जिजाऊंचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या 15व्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली आणि पुढे ती सत्यात उतरवली. तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. गनिमी कावा आणि बळकट इच्छाशक्तीच्या जोरावर अनेक किल्ले जिंकले. छत्रपती शिवाजी महाराजांनी तानाजी, सूर्याजी, जीवा महाला असे जीवाला जीव देणारे मावळे जमवले. त्यांच्या जीवनातील अनेक प्रसंग आजही आपल्या अंगावर शहारे आणतात. जसे स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा, स्वराज्याचे तोरण, गड आला पण सिंह गेला, अफजल खानचा पराभव, आग्र्याहून सुटका, शाहिस्ते खानाची फजिती इत्यादी.
छत्रपती शिवाजी महाराजांनी आपले संपूर्ण आयुष्य प्रजेच्या कल्याणासाठी वाहिले. त्यांनी प्रजेवर अन्याय अत्याचार करणाऱ्याचा चोख बंदोबस्त केला. शेतकऱ्याच्या गवताच्या काडीलाही धक्का लागू नये म्हणून ते झटले. त्यांनी सर्व धर्मांना समान न्याय दिला. त्यांनी स्त्रियांचा आदर केला. नेहमी भावनेपेक्षा कर्तव्य श्रेष्ठ मानले. मित्र हो, श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे कार्य आणि विचार शब्दात मांडणे अशक्य आहे. म्हणून मला म्हणावेसे वाटते की शब्दही पडतील अपुरे, शब्दही पडतील अपुरे, अशी शिवरायांची कीर्ती. राजा शोभून दिसे जगती, असा तो शिवछत्रपती, असा तो शिवछत्रपती. राजे असंख्य झाले आजवर या जगती, राजे असंख्य झाले आजवर या जगती, पण शिवबा समान मात्र कुणी न जाहला, कुणी न जाहला. गर्व ज्याचा असे या महाराष्ट्राला, गर्व ज्याचा असे या महाराष्ट्राला, एकची तो राजा शिवछत्रपती, श्री शिवछत्रपती. दुर्दैवाने 3 एप्रिल 1680 रोजी छत्रपती शिवाजी महाराज अनंतात विलीन झाले. जगाला स्फूर्ती देणाऱ्या या महान आणि आदर्श राजेंना माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. जय छत्रपती शिवाजी राजे, जय जिजाऊ, जय महाराष्ट्र. धन्यवाद. धन्यवाद मित्र हो. अशाच प्रकारच्या नवनवीन मराठी भाषणासाठी आमचे Snehankur Deshing अवश्य सबस्क्राईब करा.